अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणीनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. सृष्टीचे पालन करता भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर तब्बल 4 महिन्यासाठी घोर निद्रेमध्ये जातात. हा त्यांचा विश्रांतीचा काळ असतो, म्हणून आपण याला चतुर्मास असे म्हणतात. या निद्रा अवस्थेमध्ये प्रत्यक्ष त्यांची पत्नी साक्षात लक्ष्मी माता त्यांची सेवा करण्याचंही सोडत नाही. ती आपला पत्नी धर्म निभावत असते. आपण तर सांसारिक माणसं आहोत ना, किंवा सर्वसाधारण व्यक्ती आहोत. आपण तर सर्वसाधारण व्यक्ती आहोत. श्री हरिविष्णू जरी निद्रामध्ये असले तरी त्यांच्या नावाने काही आपण सेवा किंवा उपासना केल्यास त्या नक्की फलदायी ठरतात. फक्त मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता जो व्यक्ती श्रद्धेने आणि मनोभावे त्यांची सेवा करतो तर नक्कीच भगवान श्री हरी विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपाने त्यांना दर्शन दिल्याशिवाय राहत नाहीच. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा ते पूर्ण करतात. मात्र काही शंका तुम्हाला अशा अशा गोष्टी सांगणार आहेत ज्यामध्ये तुम्हाला चतुर्मासामध्ये त्यांच्या सेवा करता येतील. 4 महिने तुम्ही या सेवा नित्यनियमाने केल्या तर भगवान श्री हरिविष्णू नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. मात्र या सेवा करत असताना काही अडचणीही येऊ शकतात, जसं की एखाद्या वेळेस तुम्हाला सुतक, विटाळ, मासिक पाळी ह्या अडचणी येऊ शकतात. त्यावेळेस तुम्ही ही सेवा करायच्या नाहीत. बाकी ह्याला कुठल्याही म्हणजे अट नाहीत, त्यामुळे तुम्ही ही सेवा चतुर्मासात नक्कीच करा. तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्रही म्हणायला तुम्ही विसरू नका. आषाढी एकादशीपासून आपण आषाढी एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशी, याचाच अर्थ देव निद्रेत जाणे असं म्हणतात. या दिवसापासून चतुर्मास चालू होतो आणि कार्तिक एकादशीला तो संपतो अशी आपली धार्मिक मान्यता आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेमध्ये असतात, म्हणजे विश्रांती घेत असतात. आणि ते कार्तिक एकादशीला, जिला आपण प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणे असे म्हणतो, त्या दिवशी ते योगनिद्रेतून बाहेर येतात. तर या काळामध्ये चतुर्मासात जी देवी शक्ती असते ती खूप कमी असते आणि आसुरी शक्तीही खूप प्रबळ असते. त्यामुळे आसुरी शक्तीपासून आपले रक्षण करण्यासाठी या काळात काही व्रत आणि नियम पाळायचे असतात. भगवान श्री हरी विष्णूचा एक रूप म्हणजे राम किंवा त्यांचा अवतार आपण त्यांना म्हणतो. त्यामुळे तुम्हालासुद्धा या तुमच्या कामामध्ये जर राम शोधायचा असेल तर चतुर्मासाची संधी तुम्ही गमावू नका. यावेळी 17 जुलै 2024 ते 13 नोव्हेंबर 2024 या चातुर्मास हा सुरू आहे. तर या चातुर्मासात काय करायचं आहे? तर या दोन्ही दिवशी बुधवारच आले आहे, त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूचा 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातील. आणि राहिला प्रश्न असुरी शक्ती प्रबळ होऊ नये म्हणून, तर त्याचा प्रभाव पृथ्वीवर जास्त वाढू नये, पृथ्वी सांभाळण्याचं काम भगवान शिवशंकराच्या हाती दिलेलं असतं. त्यामुळे जोपर्यंत श्रावण महिना सुरू होत नाही तोपर्यंत म्हणजे आषाढी एकादशी झाल्यानंतर आषाढी अमावस्येच्या पर्यंत पृथ्वीचा कारभार गुरु सांभाळतात किंवा ऋषी महर्षी सांभाळतात. त्यामुळे आषाढी एकादशीनंतर जी गुरु पौर्णिमा येते किंवा येणारा श्रावण म्हणजेच भगवान शिव शंकराच्या नावाने असतो, हे तुम्हाला माहिती आहे. आणि आपण त्यांची सेवा किंवा उपासना करतो. आणि भाद्रपद महिना हा गणपतीचा असतो, त्यामुळे तो महिना गणपती सांभाळतात. अश्विन महिना हा दुर्गा देवीचा म्हणजे कुलदेवीची उपासना करण्यासाठी असतो. म्हणजेच दुर्गादेवी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचं रूप असतं असं म्हणतात. त्या काळामध्ये आपण माता पार्वतीची सेवा करतो. नंतर थोड्या दिवसात आपल्याला लक्ष्मीपूजनसुद्धा करायचं असतं. त्यावेळेस आपण लक्ष्मी किंवा आपले जी कुलदेवी असते त्यांचा सगळा एकच ते त्यांचे म्हणजे रूप एकच आहेत असं समजलं जातं. सगळी रूपं ही देवी पार्वतीचीच असतात. तर नंतर येतो म्हणजे कार्तिके, जो कार्तिक महिना असतो त्यावेळेस आपल्याला कार्तिक महाराजांची सेवा करायची असते. मग कार्तिक कोण? तर भगवान शिवशंकराचे आणि माता पार्वतीचे पुत्र आहेत. तर अशा पद्धतीने या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान शिवशंकर सृष्टीची संपूर्ण जबाबदारी आपल्या अंगावर घेतात असं म्हणतात. म्हणून आपण चातुर्मासामध्ये 4 महिन्यांची या सेवा करतो. तर आपण चातुर्मासामध्ये काय करायचं? तर पहिलं म्हणजे दररोज तुळशीपुढे तुम्ही हळदी कुंकवानं स्वास्तिक काढू शकतात. त्या निमित्तानं तुमचं हळदी कुंकू व्रत हे पूर्ण होतो. 4 महिने तुम्ही दररोज शिवलिंगावर दुधाने अभिषेक करू शकता. या 4 महिन्यात भगवान शंकराला 4 महिने भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळस व्हावे, कारण त्यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. चतुर्मासात दर मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सवाष्ण स्त्रीची ओटी तुम्ही नक्कीच भरा. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावं, सूर्याला अर्घ द्यावं, जेणेकरून तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल आणि तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारचा आत्मविश्वाससुद्धा येईल, जो तुम्हाला भरपूर ठिकाणी कामात येईल आणि तुमची प्रगतीही होईल. नंतर दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. जेव्हा तुम्हाला तूप उपलब्ध झालं नाही तेव्हा तुम्ही वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा पण वापर करू शकता. मात्र यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. 4 महिने तुम्ही गोपद्म पद्म करू शकता. म्हणजे गोपद्म व्रत तुम्ही करा. तुमच्या देवासमोर किंवा तुमच्या अंघोळात गायीची 33 पावलं काढायची असतात आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून त्यांना नमस्कार करायचा असतात. ते झाले गोपद्म व्रत, ते पण तुम्ही करायचं असता. तुम्ही तुमचा क्रम चुकवायचा नाही. दररोज गायीची पावलं काढायची आणि लक्षात ठेवायचं दररोज तुम्ही ती रांगोळ पुसायची आणि नवीन रोज रांगोळ आपल्याला ती काढायची असते.
चातुर्मासामध्ये तुमच्याकडे दिवे लागण्याच्या वेळी कोणी जर येत असेल तर त्यांना चहा किंवा दूध दिल्याशिवाय पाठवू नका. म्हणजे तुम्ही त्यांना खडी साखर तरी द्या, कारण काय माहीत भगवान विष्णू तुम्हाला त्यांच्या रूपात भेटायला आले असतील किंवा दर्शन देतील हे सांगता येत नाही. त्यामुळं तुम्ही अतिथी भव देवो ह्यांचा नक्कीच वापर करा. तुम्ही कुठल्याही अतिथीला विनमुख पाठवू नका. दर बुधवारी तुम्ही एक गरीब विद्यार्थीला किंवा जो व्यक्ती शाळेमध्ये जातो, लहान असतो, तो ज्ञानार्जन करतो, त्या व्यक्तीला वही, पेन किंवा शाळेच्या उपयुक्त वस्तू तुम्ही भेट नक्कीच द्या. तुमच्या परिसरात असलेल्या एखाद्या मंदिरात जाऊन त्या मंदिराला तुम्ही 11 वेळा प्रदक्षिणा मारा. 4 महिने तुमच्या जवळच्या एखाद्या ठिकाणी गरजू व्यक्तीला म्हणजे गरीब व्यक्ती असतील त्यांना तुम्ही काहीतरी दान म्हणजे काहीतरी उपयोगाची वस्तू अवश्य द्या. 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला जर कांदा लसूण वर्ज करता येत असेल तर तुम्ही कांदा लसूण हे वर्ज करू शकता. दररोज सकाळी सूर्याला अर्घ दिल्यानंतर 108 वेळा तुम्ही ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम या गायत्री मंत्राचा जप करावा. दररोज 4 महिने तुम्ही पुरुषसूक्त आणि स्त्रीसूक्त, ज्याला आपण महालक्ष्मीचे सूक्तसुद्धा म्हणतो किंवा कनकधारा सूक्त हे सुद्धा तुम्ही रोज एक वेळेस म्हणला तरी चालेल. दररोज तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. सूर्योदयाच्या वेळी शांत वातावरण कायम राहतं, त्यावेळी तुम्ही हा विष्णू सहस्त्रनाम तुम्ही तुमच्या मोबाईलवर लावलं तरीही चालेल. दररोज संध्याकाळी किंवा आठवड्यात कोणत्याही 3 दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पाठन करा. मी तर म्हणते तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं रोज एक वेळेस जरी पारायण केलं तरीही चालतं, कारण त्यांना काय होतं, तो मंत्र इतका प्रभावी आहे की तुम्हाला प्रत्यक्ष भगवान श्री विष्णू प्रत्यक्ष रूपात तुम्हाला भेटायला येतील. त्यामुळे तुम्ही हे जे काही स्रोत पठण असते ते नियमित करायला विसरू नका. दररोज तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचाही जप करायचा आहे. तुमच्याकडे जर माळ असेल तर तुम्ही 108 वेळा हा जप करू शकता. पौर्णिमा आल्यानंतर भीती वाटते, चिडचिड होतं, डोकं दुखतं किंवा मग 2-3 दिवस म्हणजे अमावस्यापूर्वीचे आणि 2-3 दिवस पौर्णिमाचं असं काहींना खूप त्रास होत असतो. तर जोपर्यंत आमुष्याला तुम्हाला असं होत असेल तर तुम्ही कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्माय प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, काही जणांना आमुषा किंवा पौर्णिमेला त्रास होतो ना, तर त्यांनी या मंत्राचा जप करायला काही हरकत नाही. श्रावण महिन्यात दररोज प्रदोष काळामध्ये म्हणजेच सूर्यास्त झाल्यानंतर जो 45 मिनिट असतो किंवा सूर्यास्त होण्यापूर्वी जो आपण 45 मिनिट असतो तो म्हणजे प्रदोष काळ. प्रदोष काळामध्ये तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबावर अरिष्ट संकट आले असतं ते नष्ट होतं असं म्हणतात.
तर आपल्याला भाद्रपद महिन्यात म्हणजे गणपतीचा महिना असतो, तर गणपती तुम्ही बसवले असतील किंवा तुमच्यापैकी बऱ्याचशा जणांच्या घरात गणपती हे विराजमान होत असतात. तर हे व्रत हे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या काळामध्ये होतं. त्यावेळेस तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा हे विघ्ननाशका गणपतीचं मंत्र म्हणायचं आहे. हा मंत्र म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही ओम गंग गणपती नमः ह्या मंत्राचा जप केला तरीही चालेल. गणपती अथर्वशीर्ष रोज म्हटलं तरीही चालेल. नंतर येतो तो म्हणजे कार्तिक भाद्रपद नंतर झाला अश्विन महिना. अश्विन महिन्यामध्ये नवरात्र असतं, त्यावेळेस दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही अवश्य करा. तुम्हाला रोज जरी दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला जमत नसेल तर तुम्ही रोज 2 अध्याय वाचला तरीही चालेल. ही झाली अश्विन महिन्याची सेवा. फक्त हे ऐकण्याचं काम करतो. ज्यांना हे स्वतः वाचायला किंवा वाचता येत नाही त्यांनी दुर्गा सप्तशतीचं पाठ तुम्ही मोबाईलवर लावलं तरीही चालेल. तुमचं जर संस्कृत भाषेत चांगली पकड नसेल तर कनकधारा स्रोत किंवा व्यंकटेश स्रोत, श्रीसूक्त, पुरुषसूक्त ह्या गोष्टी तुम्ही कसं संस्कृत असतात, म्हणून आपल्याकडे दिंडोरी प्रणित सेवा मार्गात ते मराठीमध्ये पण आहे, तर तुम्ही ते मराठीत पण वाचू शकता. ज्यांना येत नाही त्यांनी मोबाईलवरून लावलं तरीही चालेल. कार्तिक एकादशीला किंवा दिवाळीनिमित्त तुम्हाला कुबेराचं काही मंत्र म्हणायचं असेल किंवा कार्तिक एकादशीला पण तुळशी विवाह असतो, तर तुळशी विवाहाची तुम्हाला मंगलाष्टक येत नसतील तर तीसुद्धा तुम्ही मोबाईलवर लावून म्हणू शकता. गोपद्म व्रताचे उद्यापन तुम्हाला कार्तिक महिन्यात जेव्हा आपण चतुर्मासाचा शेवट असतो त्या दिवशी करायचा असतो. आता ह्या चतुर्मासात आपल्याला 4 महिने हे जमिनीवर झोपावं लागतं. काय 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 करतात, कांदा लसूण वर्ज करतात, काय काय मांसाहारी वर्ज करतात. तर तुम्हाला ह्या 4 महिन्यात कोणते वर्ज करता येईल ते करा. श्री स्वामी समर्थ.